नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. सर्वात शक्तिशाली मंत्र म्हणजे पंचाक्षर मंत्र. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचाक्षर मंत्राचे महात्म्य बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर पंचाक्षर मंत्राचे महात्म्य इतकी थोर आहे की शतकोटी वर्षातही त्याचे विस्ताराने वर्णन करता येणार नाही, म्हणून आपण थोडक्यातच याची माहिती बघणार आहोत. तर प्रणवासहित असलेल्या पंचाक्षर मंत्रालाच षडाक्षर मंत्र म्हणतात. ओम नमः शिवाय हाच तो मंत्र आहे. वेद आणि शैवशास्त्रामध्ये या मंत्राला सर्वश्रेष्ठ आणि सर्वोत्तम म्हटले आहे. हा शिवभक्तांचे सर्व अर्थ साधून देणारा म्हणून विशेष मान्य प्राप्त आहे. या मंत्रात थोडी अक्षरे असली तरी हा महान अर्थाने संपन्न आहे. हा मंत्र वेदांचे सारतत्व आहे. हा मोक्षदायक शिवज्ञाने सिद्ध संदेहरहित शिवस्वरूप नाना प्रकारच्या सिद्धीने युक्त दिव्य मानला आहे. प्रसन्न व निर्मळ करणारा आणि मनोरथांची पूर्तता करणारा आहे. हा मंत्र परमेश्वराचे गंभीर वचन आहे. सर्वज्ञ शिवजींनी मानवाचे सर्वार्थाने कल्याण व्हावे या उद्देशानेच याचा उपदेश केला आहे. हा आदिमंत्र आहे. सर्व विद्यांचे बीज आहे. वडाच्या बीजामध्ये महान वृक्ष सूक्ष्म रूपाने स्थित असतो, त्याचप्रमाणे अत्यंत सूक्ष्म असूनही हा महान अर्थाने परिपूर्ण आहे. ओम या एकाक्षर मंत्रात सर्वज्ञ, सर्वकर्ते, सर्वव्यापी, तेजस्वी आणि गुणातीत असलेले शिवमहाप्रभू नित्य स्थित आहेत. ईशानादी हे सूक्ष्म एकाक्षरूप ब्रह्म आहेत. ते सर्व नमःशिवाय या मंत्रात क्रमशः स्थित आहेत. अशा प्रकारे षडाक्षर मंत्रात पंच ब्रह्मद्योतक शरीरयुक्त शिवजी वाच्य वाचक भावाने स्वभावातच आहेत. अप्रमेय असल्यामुळे शिव वाच्य आहेत आणि मंत्र त्यांचा वाचक मानला गेला आहे. शिव आणि मंत्राचा हा वाच्य वाचक भाव अनादी काळापासून चालत आलेला आहे. ज्याप्रमाणे हा घोर संसार सागर अनादी काळापासून आहे, त्याचप्रमाणे संसारातून सोडवणारे भगवान शिवही अनादी काळापासून नित्य विराजमान आहेत. औषध रोगांचे शत्रू असते, तसेच शिवप्रभूही संसार दोषाचे स्वाभाविक शत्रू मानले गेले आहेत. भगवान विश्वनाथ नसते तर हे जग अंधकारमय झाले असते, किंबहुना हे उत्पन्नच झाले नसते.
कारण प्रकृती जड आहे आणि जीवात्मा अज्ञानी आहे, म्हणून त्यांना प्रकाश देणारे परमात्माच आहेत. कारण प्रकृतीपासून परमाणूपर्यंत जे काही आहे ते जडरूप तत्व आहे. काही बुद्धिमान कारण असल्याशिवाय त्याचे स्वयंकर्तृत्व दिसून येत नाही. जीवांना धर्म करण्याचा आणि अधर्मापासून दूर राहण्याचा उपदेश दिला जातो. त्यांचे बंधन व मोक्षही पाहिले जातात. म्हणून विचार केल्यावर सर्वज्ञ अशा परमात्मा शिवजीशिवाय प्राण्याची अतिसृष्टी तयारच होऊ शकत नाही हे लक्षात येते. वैद्य नसेल तर रुग्णाला क्लेश सोसावे लागतात. त्याप्रमाणे शिवजीचा आश्रय न घेतल्याने संसारी जीवांना नाना प्रकारचे क्लेश भोगावे लागतात. यावरून हेच सिद्ध होते की शिवजी परिपूर्ण आहेत, सर्वज्ञ आहेत, अनादी आहेत, विश्वनाथ आहेत, भवसागरातून उद्धार करणारे आणि नित्य आहेत. ते आदी, मध्य व अंतरहित आहेत, स्वभावात निर्मळ आहेत. शिवशास्त्रामध्ये त्यांच्या स्वरूपाचे स्पष्ट वर्णन करण्यात आले आहे. पंचाक्षर मंत्र हा त्यांचा अभिधान आहे आणि शिव अभिधेय आहेत. अभिधान आणि अभिधेय रूप असल्यामुळे हा मंत्र परमशिवस्वरूप आणि सिद्ध मानला गेला आहे. ओम नमः शिवाय हे जे षडक्षरी शिववाक्य आहे तेवढेच शिवज्ञान आहे आणि तेवढेच परमपद आहे. हे शिवजींचे अधिवाक्य आहे. अर्थवाद नाही. हे सर्वज्ञ, परिपूर्ण आणि निर्मळ अशा शिवजींचे स्वरूप आहे. जे राग आणि अज्ञानादी दोषांनी ग्रस्त असतात तेच खोटे बोलतात. ते दोष शिवजीमध्ये नाहीत. ते लोकावर अनुग्रह करणारे आहेत, सर्वज्ञ आहेत. मंत्राच्या संपूर्ण फलाविषयी तेच अधिकाराने बोलू शकतात. त्यांच्या वाणीला असत्य बोलणे माहीतच नाही. म्हणून त्यांनी सांगितलेला पंचाक्षर मंत्र प्रमाणभूतच आहे, यात संशयच नाही. बुद्धिमान पुरुषाने ईश्वराच्या वचनावर नेहमी श्रद्धा ठेवली पाहिजे. पुण्य आणि पाप यांच्याविषयी ईश्वराने जे सांगितले आहे त्यावर श्रद्धा न ठेवणारा पुरुष नरकातच जातो. स्वर्ग आणि मोक्षाप्राप्तीसाठी जी सुंदर वचने सांगितली आहेत त्यांना सुशोभितच म्हणतात. जी वचने राग, द्वेष, असत्य, काम, क्रोध आणि तृष्णा उत्पन्न करतात ती नरकात लोटणारी असल्यामुळे त्यांना दुर्भाषिते म्हणतात. अविज्ञा आणि रागाने युक्त असलेले वाक्य जन्ममरण रूप संसार क्लेश देणारे असते. म्हणून ते कोमल, ललित किंवा संसारयुक्त असले तरी त्याचा काहीही उपयोग नाही. परंतु जे ऐकून कल्याणच होते, रागादी दोषांचा नाश होतो, ते वाक्य सुंदर शब्दावलीने युक्त नसेल तरी समजून घेण्यास योग्य, सुभाषितच असते. या विश्वात असंख्य मंत्र असूनही सर्वज्ञ शिवजींनी जो विमल षडक्षरी मंत्र निर्माण केला त्यांच्यासारखा अन्य कोणताही मंत्र नाही. षडक्षर मंत्रात 6 अंगासहित सर्व वेदशास्त्रे विद्यमान आहेत. 7 कोटी महामंत्र आणि अनेकानेक उपमंत्र असले तरी षडक्षर मंत्र त्याहून भिन्न आहे. जेवढे शिवज्ञान आणि जे जे विद्यास्थान आहे ते सर्व षडक्षर मंत्ररूपी सूत्राचेच संक्षिप्त भाष्य आहे. ज्याच्या हृदयात ओम नमः शिवाय हा षडक्षर मंत्र नित्य स्थित आहे त्याला बहुसंख्य मंत्राची आणि विस्तृत शास्त्रांची आवश्यकताच नाही. ज्याने ओम नमः शिवाय हा मंत्र निश्चयाने आत्मसात केला त्याने सर्व शास्त्रे वाचली आणि समस्त शुभ कर्माची अनुष्ठाने पूर्ण केली आहेत असे निश्चित समजावे. जो पंचाक्षर मंत्राचा जप करतो त्याचे जीवन सफल होते. पंडित, मूर्ख, अंत्यज वा अधम अशा कोणीही पंचाक्षर मंत्राचा जप केला तरी तो पापरूपी पिंजऱ्यातून मुक्त होतो.